कनगर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. राहुरी तालुक्यातील कनगर येथे सद्गुरू परमपूज्य More Dada charitable hospital and medical trust Dindori Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी गनगर गावचे सरपंच सर्जेराव घाडगे, उपसरपंच बाबासाहेब गाडे, दत्तात्रय गाडे, अहमदभाई इनामदार, डॉक्टर ललिता गभाले, डॉक्टर ललिता लोमटे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून आरोग्य तपासणी शिबिरास सुरुवात करण्यात आली. दिवसभरात तब्बल एकशे वीस ग्रामस्थांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी अण्णासाहेब गाडे, पोलीस पाटील भाऊसाहेब मुसमाडे, कनकावती मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव घाडगे, अन्सारभाई शेख, माजी उपसरपंच सुयोग नालकर आदींसह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल म्हसे यांनी केलं, तर आभार सरपंच सर्जेराव घाडगे यांनी मानलेत.
sri swami samarth. आपल्या मोरेदादा चॅरिटेबल अंतर्गत कनगर या गावामध्ये आपलं आरोग्य शिबिर तपासणी होत आहे. या अंतर्गत सर्व नाडी परीक्षण या ठिकाणी दिवसभरात होत आहे. जसं की आयुर्वेदाचा हा विसर पडत चाललेला आहे लोकांना, तर आयुर्वेदाचा प्रचार प्रसार आपल्या माध्यमातून परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल अंतर्गत तर या ठिकाणी भरवण्यात येत आहे. या ठिकाणी दिवसभरात ही तपासणी होणार आहे. जसं की परमपूज्य गुरुमाऊलींच्या अंतर्गत या ठिकाणी सप्तरंगीची जी वनस्पती यासारख्या असाध्य आजार, जसं की कॅन्सरसारखे आजार जे आहेत या ठिकाणी मुळासकट बरे झालेले आहेत. त्या ठिकाणी बरोबर मुळ रानभेंडीची मुळी रानभेंडीची मुळी ही जे जसं की मुखाचा कॅन्सर, रक्ताचा कॅन्सर, जिभेचा कॅन्सर हा पूर्णपणे बरा करते. असे आपल्या मार्गाअंतर्गत लाखो जे पेशंट आहे रुग्ण ते पूर्णपणे बरे झालेले आहेत. तर आपल्या मार्गाअंतर्गत महाराष्ट्रात तर हे आरोग्य शिबिर भरवले जातात, पूर्ण देशामध्ये सुद्धा हे शिबिर भरवले जातात. तर आपल्या मार्गाअंतर्गत भरपूर लाखो पेशंट हे बरे झालेले आहेत. तर परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल अंतर्गत ही सेवा ही अखंड अविरत सुरू आहे. झालेली सेवा महाराज चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. लोकनायक न्यूज.